सहकार क्षेत्रात अग्रणी असलेले व येवला तालुक्यातील सर्वात जुनी पतसंस्था असलेली कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत सोने तारणावर सर्वाधिक कर्ज देऊन व्याजदर कमी आकारण्याचा निर्णय घेतला आहे. संचालक मंडळाच्या बैठकीत झालेल्या निर्णयामध्ये सोने तारणावर आकर्षक नऊ टक्के इतका सर्वात कमी व्याजदर आकारण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे परिसरातील मध्यम वर्गातील व्यावसायिक तसेच शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे व्हाईस चेअरमन पी के काळे यांनी केले आहे. या प्रसंगी कार्यकारी संचालक संभाजी पवार, प्रभारी व्यवस्थापक ए आर तांबोळी हे उपस्थित होते.
सन्माननीय येवला शहर व तालुक्यातील नागरिकांना कळविण्यात आत अत्यंत आनंद होत आहे की आमच्या कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्थेमार्फत सोने तारण कर्जावर कमीत कमी नऊ टक्के व्याज आकारण्याचे संचालक मंडळाने ठरवले असल्याकारणाने आम्ही आपल्या सेवेस कमीत कमी व्याजदराने सोने तारण कर्ज उपलब्ध करून देत आहे. या संधीचा फायदा आपल्या तालुक्यातील सर्व नागरिकांनी आणि सभासदांनी, सर्व नागरिकांनी घ्यावा अशीच मी विनंती करतो. दहा ग्रॅम सोन्यावर एकसष्ट हजार रुपये कर्ज वितरित करण्यात येईल, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी आणि कमीत कमी व्याजदराचा फायदा घ्यावा ही विनंती.